अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा महिलेने जर धाडस केलं तर काय होतं याचा प्रत्यय अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात आला असून गोदावरी नदीत बुडणाऱ्या दोन तरुणांचा ताराबाई नावाच्या एका महिलेनं ना अंगावरील साडीच्या आधारे जीव वाचवला आहे स्वतःचे जीव धोक्यात घालून दोन तरुणांना वाचवणाऱ्या ताराबाईंचा सर्वत्र कौतुक होत आहे सध्या क्षेत्रात झालेल्या संतधार पावसामुळे धरणाचं पाणी पातळी वाढल्यामुळे गोदावरी नदीपात्रात हळूहळू विसर्ग वाढविण्यात आला आणि गोदावरी दुथडी भरून वाहत आहे परिणामी नदीच्या काठावर असलेल्या विद्युत मोटारी सुरक्षित काढण्यासाठी शेतकऱ्यांना आपला जीव धोक्यात हो घालावा लागत आहे कोपरगाव तालुक्यातील कारवाडी हंडेवाडी येथील रहिवासी असलेले तरुण शेतकरी संतोष भीमाशंकर तांगतोडे प्रदीप भीमाशंकर तांगतोडे अमोल भीमाशंकर तांगतोडे हे तिघे भावंडे नदीतील सायपण व मोटारी काढण्यासाठी मंजूर येथील गोदावरी नदीच्या पात्रात उतरले असता दुर्दैवानं पाणी वाढल्याने तीनही तरुण पाण्याच्या प्रवाहात वाहत गेले सुदैवानं जवळच शेळा चारण्यासाठी मंजूर येथील रहिवासी असलेल्या ताराबाई छबुराव पवार व छबुराव बाबुराव पवार यांनी सदर घटना पाहिली शेवटी स्त्री ती स्त्रीच ताराबाई यांच्या मातृत्वाला जाग आली आणि त्यांनी कोणताही विचार न करता तरुणांना वाचविण्यासाठी आपल्या अंगावरील साडीच्या आधारे त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले तर छबुराव पवार यांनी देखील मदत केली ताराबाईंच्या प्रयत्नांना यश देखील आलं त्यातील दोघांना त्यांनी बाहेर काढलं त्यात संतोष भीमाशंकर तांगतोडे वय पंचवीस हा तरुण प्रवाहात वाहून गेल्याने त्याचा मृतदेह शुक्रवारी काढण्यात प्रशासनाला यश आलं आहे ताराबाई यांच्या धाडसाचं कौतुक हे सर्व स्तरावर होत आहे दरम्यान ताराबाई यांना शासनाकडून सन्मानित करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान बुडालेल्या तरुणांचा शोध घेण्यासाठी कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांनी आपली यंत्रणा कामाला ला लावली. त्याचबरोबर ग्रामस्थांनी आणि कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल आपत्ती व्यवस्थापन पथक आणि जिगरबाज तरुणांनी अथक मेहनत घेतली आहे. नाव सांगा बरं तुमचं. मावशी इذة तीन मुलं नदीतून वाज जात होते. ते शक्य भाऊ होते. तर तुमचं कसं तुम्हाला म्हणजे तुम्हाला कळलं की तुम्ही त्यांना वाचवण्यासाठी पळत गेला तुम्ही तिथं होता आम्ही जेवण करीत होतो मग ते गाग आडायला आले ब ते आमचं आम्हाला वाचवा बा आम्ही जेवता जेवताना आम्ही पळत गेलो मग आम्ही पळायला लागलो तर आमच्या हातात काहीच नव्हतं आणि मग मी पळता पळता बा साडी सोडली आणि त्यांच्याकडे धाव घेतली पण मला पुढं कळलं नाही का पाणी किती आहे कमी आहे का जास्त आहे मला काहीच त्यांच्यात का पाण्याचं कळाना मी त्यांच्याकडंच पळत राहिले माझे मालक पण पुढं पळायचे त्यांच्याकडं मग मी साडी सोडून त्यांच्याकडं फेकली आणि त्यांना मग वर आणण्याचा प्रयत्न केला मी त्यांना पाण्यातून मी वाचवलं पण मग एक ते आम्हाला एक वाचवता नाही आले ते जास्त डायरेक्ट बुडून गेले ब खाली पाण्यामध्ये आम्हाला दिसले नाही ते मग ते जागेवर बुडून गेले मग त्यांच्या पुढे आमचा ना विलास झाला मावशी तुम्ही एक महिला आहे तुम्हाला कसं वाटलं की डायरेक्ट तुमची स्वतःची साडी सोडून त्यांना त्या दोघा भावांना वाचवलंय तुम्हाला कसं वाटतय ब मला असं वाटलं की माझे मुलं म्हणूनच मी असे मी उडी फेकली ब माझे मुलं म्हणूनच मी मध्ये उडी फेकून दिली का मी माझं कर्तव्य मी आज म्हातारी आहे पण मग तेव्हा त्यांचे आयुष्य भरपूर जाणार आहे मी त्यांना जरी वाचवण्याचा प्रयत्न केला तरी पुढे जाणार आहे असं hmm. कोपरगाव तालुक्यातील मंजुर या गावामध्ये गोदावरी नदी पात्राच्या काठी टांगतोडे नामक या ठिकाणी सक्के भाऊ तीन सक्के भाऊ हे आपली विद्युत मोटर या ठिकाणी वर काढण्यासाठी गेले होते परंतु गोदावरी नदीची पातळी पाण्याची पातळी या ठिकाणी लक्षात आल्यामुळे एक पंचवीस वर्ष युवक या ठिकाणी वहून जात असताना त्याचे सक्के भाऊ त्याला काढण्यासाठी गेले होते आणि काढण्यासाठी गेल्यानंतर तेही या ठिकाणी पाण्यामध्ये बुडाले वाहू लागले परंतु त्या गोदावरी नदीच्या काठी असणारी एक आदिवासी समाजाची ताईबाई पवार छबू पवार ही जी, जी महिला आहे या महिलेने आणि तिच्या नवऱ्याने बघितलं आणि कुठल्याही जीवाची परवाना करता इज्ज तिच्या आजूची परवाना करता स्वतःच्या अंगावरची साडी काढली आणि त्या मुलांच्या दिशेने फेटली त्या मुलांनी त्या साडीला धरलं आणि ही स्वतः नदीमध्ये उतरून त्या मुलांना काढण्या काढलं तिने आणि त्यांचे जीव वाचवले हा खरोखर एक कौतुकास्पद आहे आणि याची सर्वत्र या ठिकाणी चर्चा होत आहे एक या या ठिकाणी ठिकाणी जरी गेला याची शोकांतिका आहे शोकाकुल शोका वातावरण पसरलं आहे आम्ही त्या कुटुंबाच्या दुःखात ते सर्वत्र कुटुंब बसता या महिलेने वाचवलेलं आहे अशा महिलेंचा गुणगौरव झाला पाहिजे म्हणून आम्ही येत्या काळामध्ये अशा महिलेला शबरी माता या ठिकाणी पुरस्कार आणि या ठिकाणी सन्मानित करणार आहोत आणि प्रशासनाला सुद्धा विनंती करतो का अशा महिलेला अशा कुटुंबाला आर्थिक मदत या ठिकाणी देऊन त्यांचं मनोबल वाढवावं आणि गुणगौरव करावा